नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी आजच्या परिस्थितीवर अवलंबून असणारे माझ्या आईने लिहिलेले तिचे मनोगत तुमच्यासमोर मांडणार आहे. का रे देवा रागवलास आमच्यावर, कुठे कमी पडलो तुझ्या भक्तीमध्ये? का रे देवा रागवलास आमच्यावर, कुठे कमी पडलो तुझ्या भक्तीमध्ये? एक शेतकरी दिवसातून हजार वेळा रामराम म्हणतो, देवाचे नामस्मरण होते, तरी तुला माझ्या वेदना का नाही दिसत? वर्षभर वाट बघतो मी पिकांची आणि हाती तोंडी आलेला घास हिसकावून घेतोस. कुठे कमी पडलो रे देवा, कुठे कमी पडलो? आता तरी उघड डोळे, खायला काही पिकलं नाही, आलेलं पीक वाहून गेलं, निदान आहे त्या परिस्थितीत तरी राहू दे. शेतात जेवढं पाणी भरलंय त्याच्यापेक्षा जास्त पाणी डोळ्यातून येतंय. आमच्या जीवावर तर जगतात आमचे मुलं बाळं आणि आम्ही जगतो तुझ्या भरवशावर. किती आक्रोश होतोय शेतकऱ्यांचा, किती वाईट वाटतंय. खरंच आम्हाला आमच्या मुलांसाठी काही करू शकत नाही. आम्ही नोकरदार नाही रे देवा, आमचं जीवनच शेतीवर आहे. आज आमचं भविष्य निसर्गावर अवलंबून आहे. सगळं तर बघतोसच तू, तरी का घेतोस एवढी परीक्षा? अंत बघू नको रे देवा, अंत बघू नको. कुठे कमी पडलो तुझ्या भक्तीमध्ये, कुठे कमी पडलो तुझ्या भक्तीमध्ये? आमचा तुझ्यावरचा विश्वास डगमगू देऊ नको, आमचा तुझ्यावरचा विश्वास डगमगू देऊ नको. आता तरी हाक ऐक, बघ जरा डोळे उघडून, तुझा शेतकरी ओल्या दुष्काळात बुडतोय. आता तरी साथ दे, आता तरी साथ दे, आता तरी साथ दे.